सावंत सर, अभिमानाची बाब आहे. म्हणजे मुळातच शिवरायांचे गडकिल्ले ही उभ्या महाराष्ट्रासाठी, उभ्या हिंदुस्थानसाठी अभिमानाची बाब. त्यात आता ही नवी बातमी, नेमका कशा प्रकारे याचा फायदा होऊ शकतो किंवा नेमकं काय याचा अर्थ नेमका काय असतो, यांनी नेमकं काय होणार?
या गोष्टीमुळं शिवाजी महाराज आणि खरं तर हे सगळे बारा किल्ले एक क्लब म्हणून गेलेले आहेत. म्हणजे मराठा मिलिटरी आर्किटेक्ट जे आहे, म्हणजे मराठ्यांचं युद्ध स्थापत्य जे आहे त्या ते स्थापत्य कसं होतं, काय होतं, त्याच्यामुळे काय इतिहासामध्ये बदल झाले आणि त्यामुळे एकत्र हे सगळे किल्ले गेलेले आहेत.
हां.
आणि याच्यामुळं या सगळ्या दुर्गांना एक वेगळं महत्व जागतिक स्तरावर आता प्राप्त होणार आहे.
हम्म.
म्हणजे यांची जी ओळख होती ती आपल्याला होती, पण आता जागतिक स्तरावर, कारण साधारण सगळ्या जगामध्ये इतकं मोठं जग आहे आणि त्याच्यामध्ये साधारण बाराशेच्या आसपास वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत आणि त्याच्या त्याच्यामध्ये आपले हे सगळे किल्ले जाऊन बसलेले आहेत आणि त्यामुळं एक वेगळं महत्व ह्याला आलंय, पर्यटनाच्या दृष्टीनं महत्व आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठ्यांची जी लढाऊ वृत्ती होती आणि या किल्ल्यांच्या आधारावरच मराठ्यांनी औरंगजेबासारख्या त्यावेळेच्या सामर्थ्यशाली बादशाला लढवलेलं होतं, त्याची लढाई केलेली होती, स्वातंत्र्य युद्ध लढलेलं होतं आणि जिंकलेलं होतं.
हम्म. हम्म.
या गोष्टी पुन्हा एकदा अधोरेखित होणार आहेत आणि यामुळं या दुर्गांचं जतन संवर्धन होणं याच्यासाठी खूप मोठा हातभार लागणार आहे.
हम्म. बरं सावंत सर, आणखी एक प्रश्न एका सामान्य माणसाच्या मनात जो निर्माण होतोय की या यादीमध्ये जाण्यासाठी, म्हणजे युनेस्कोच्या या यादीमध्ये जाण्यासाठी नेमकं काय त्यांचे क्रायटेरिया असतात, काय त्यांचे मापदंड असतात?
बाई, याच्यासाठी पहिल्यांदा खूप मोठं डॉक्युमेंटेशन गोळा करावं लागतं.
हम्म.
म्हणजे त्याच्याशिवाय म्हणजे आपण सांगितलं आमची वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये घ्या म्हणून ते होत नाही, तर मुळात त्याची क्षमता लागते त्या ठिकाणाची, हे एक नंबर.
बरोबर. हम्म.
दुसरं, सांस्कृतिक दृष्ट्या आणि मानवी अँगलनं त्याचं महत्व जे आहे ते अधोरेखित करावं लागतं आणि त्या सगळ्या गोष्टी या फक्त व्हर्च्युअल चालत नाहीत, तर त्याच्यासाठी त्याला पुरावे द्यायला लागतात की ही गोष्ट किती महत्वाची आहे आणि ती महत्वाची का आहे, हे सगळं त्यांना सांगावं लागतं.
हम्म. हां.
नाहीतर तुम्ही बघा, आतापर्यंतचे जे सगळ्या वर्ल्ड हेरिटेज साईट ज्या आहेत त्याच्यामध्ये निसर्गाच्या साईट्स आहेत, पण ज्या हिस्टॉरिकल वर्ल्ड हेरिटेज साईट्स आहेत या सगळ्या मॉन्युमेंटल ग्रँजर असणारे आहेत.
हां.
म्हणजे ताजमहाल असेल किंवा आग्र्याचा लाल किल्ला असेल, या सगळ्या मॉन्युमेंटल ग्रँजर आहेत, तिथली बांधकामं आज सुद्धा टिकलेली आहेत, किंवा राजस्थानमधले किल्ले असतील.
हां.
पण इथं आपल्याकडं बांधकामं कमी आहेत, फक्त तटबंदी, बुरुज ढासळलेल्या अवस्थेत आहेत.
हम्म.
तरी पण याला वर्ल्ड हेरिटेज म्हणजे जगानं मान्यता दिली, त्या समितीनं मान्यता दिली.
हो.
खूप मोठी समिती असते, परीक्षण करते, त्यांची तज्ज्ञ एजन्सीज नेमलेल्या असतात, त्या एजन्सीज येऊन त्याची सगळी पाहणी करतात आणि त्यानंतर मग ही सगळं रेकग्नायझेशन त्याला मिळतं.
त्यामुळं आणि नुसतं मिळत नाही, हे रेकग्नायझेशन टिकवायचं असेल तर आपल्याला ते जे काय नॉर्म्स आहेत त्या सगळे बोर्ड कसे पाहिजेत, ते कुठल्या रंगात पाहिजेत, याच्यापासून ते त्याच्यावर अतिक्रमण होऊ नये, या सगळ्या गोष्टी आता इथून पुढे सुद्धा डोळ्यात तेल घालून पाहाव्या लागतील आणि योग्य पद्धतीनं पुरातत्व शास्त्राच्या निकषावर याचं जतन संवर्धन करावं लागेल.
हम्म.
कारण मुख्य क्रायटेरिया तो असतो की तुम्ही कशा पद्धतीनं ते मॉन्युमेंट तुम्ही जतन जतन करणार आहात किंवा जतन केलेलं आहे त्याच्यावर हा सगळा दर्जा अवलंबून असतो.
हम्म. हम्म. बरं, धन्यवाद सावंत सर, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी, सविस्तर माहितीसाठी.
For a brief two minutes statement. Thank you. Thank you, Mister Chair. India thanks the World Heritage Committee and the advisory bodies on the inscription of the Maratha Military Landscapes of India on the World Heritage List under Agenda Item eight B dot sixteen. This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. The rich cultural heritage of the Marathas has been honored by the recognition of its outstanding universal value by the international community. The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation.